नमस्कार, मी संतोष सफर या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. आज आपण निघालेलो आहे एका जबरदस्त अशा ठिकाणी आणि ते ठिकाण आहे मूळगाव. मूळगावमध्ये असलेल्या श्री खंडेरायाचं मंदिर आहे. हे मंदिर badlapur स्टेशनपासून लगभग 5 किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि खूप पौराणिक आणि ऐतिहासिक असं हे मंदिर आहे. 10:49ची ट्रेन आहे, म्हणजे 1.5 घंट्याच्या हिशोबाने बघायला गेलं तर आपण जवळजवळ 12:30पर्यंत badlapur स्टेशनला पोहोचू.
पनवेल 12 डिब्बों की लोकल आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक 3 से लोकल हार्बर लाइन से पनवेल जाने वाली 12 डिब्बों की लोकल है.
सानपाडा ते badlapur हे जे डिस्टन्स आहे हे जवळजवळ 55 किलोमीटर आहे आणि सानपाडा स्टेशनवरून डायरेक्ट बदलापूरला गाडी नाही आहे, तर आपल्याला सानपाड्यावरून ठाणा गाडी पकडून ठाण्याला गेट डाऊन करून ट्रेन चेंज करायची आहे.
लोकल 11:28 की टिटवाळा जाने वाली 12 डिब्बों की तेज लोकल है. ये लोकल डोंबिवली कल्याण स्टेशन पर रुकेंगी. आगे सभी स्थानकों पर रुकेंगी. प्लेटफॉर्म.
सध्या आहे मी ठाणे स्टेशनमध्ये आणि इथून बदलापूरला जाण्यासाठी आपल्याला जावं लागणार आहे प्लॅटफॉर्म नंबर 2ला. ठाणे टू badlapur जे डिस्टन्स आहे हे जवळजवळ 30 किलोमीटर आहे.
On platform number 2.
Finally मी आलेलो आहे बदलापूर स्टेशनला आणि बदलापूर स्टेशनवरून वेस्ट साईडवरून आपल्याला मुळगावसाठी शेअरिंग इको भेटतात. जनरली 20 रुपये चार्जेस आहेत. फायनली मी आलेलो आहे मंदिराच्या इकडे. बदलापूर स्टेशनवरून लगभग मला 20 मिनटं लागले इकडे यायला आणि सकाळपासून मी काही खाल्लेलं नव्हतं. तर देवळाच्या इथं जिथं तुम्ही उतरताल ना तिथेच वैजयंती ढाबा म्हणून आहे. व्हेज थाली घेतलेली मी, जबरदस्त आणि अप्रतिम अशी चव आहे, नक्की तुम्ही ट्राय करा इकडे. खूप शांत असं गाव आहे आणि लगभग मी ऐकून आहे 450 पायऱ्या आहेत. आणि मी तुम्हाला नक्की एक रिकमेंड करेल, जर तुम्ही ट्रेकिंग करत असाल ना तर नेहमी पाण्याची बॉटल ठेवा, कारण बॉडी जी आहे ती नेहमी हायड्रेटेड राहिली पाहिजे. मी ट्रेकिंग चालू तर केली आहे, पण मला जो कळस आहे ना तो खूप उंच दिसतो आहे अजून पण. जे वरतून जी पब्लिक येत होती खाली त्यांना विचारलं किती वेळ लागला म्हणून, तर त्यांना अर्धा तास लागलेला आहे. 450 पायऱ्या आहेत, मी अजून सुरुवातीवरच आहे. एवढी भयान शांतता मी कधीच बघितलेलं नाही. खूप झाडे, घनदाट जंगल, खूप रम्य असं वातावरण आहे. थोडा बसलो एका ठिकाणी. तुम्ही जशी जशी ट्रेकिंग करताल ना तसे तसे तुम्हाला छोटे छोटे स्टॉल दिसतील, तिथे पाण्याच्या बॉटल्स किंवा चाय, वडापाव वगैरे भेटतात.
डोंगरावरून सीन एवढी जबरदस्त दिसत आहेत ना, बदलापूरचा पूर्ण टॉप व्ह्यू दिसतो इथून. खूप सुंदर आणि जबरदस्त असा सीन आहे डोंगरावरून. mulgaon येथील खंडोबा मंदिराला सुमारे 450च्या आसपास पायऱ्या आहेत. यातील काही पायऱ्या चढून वर जाताना मध्ये देवाच्या पावलांचे दर्शन घडते. तेथून वर जातानाच उजव्या बाजूला देवाचे वाहन असलेल्या घोड्याच्या पावलांचे ठसे नजरेस पडतात. तेथून पुढे गेल्यानंतर मंदिराच्या कळसाचे दर्शन घडते आणि तोंडून आपोआप येळकोट येळकोट जय मल्हार असा मल्हार मार्तंडाचा जयघोष निघतो. या ठिकाणी पहाटे दर्शनासाठी गेल्यास मंदिराच्या आवारातील नजारा डोळ्यांचे पारणे फेडतो. डोंगराच्या माथ्यावरून खाली पायथ्याशी घनदाट झाडी, त्यावर धुक्यांची ढगांची पसरलेली दाट चादर, सूर्योदयाचा रम्य असा नजारा अनुभवात येतो. एका बाजूला बारावी धरण, हिरवाईने नटलेला घनदाट जंगल परिसर आणि दुसऱ्या बाजूला नजरेस पडणारा श्री मलंगगड रोड. दोन्ही डोंगराच्या मध्ये बसलेले गावे, शुद्ध हवा, शांतता अनुभवली की मनावरील ताण हलका झाल्याशिवाय राहत नाही. मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश केल्यावर समोरच खंडोबाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली आहे. त्याच ठिकाणी श्री खंडोबा, म्हाळसा आणि बानू अशी तीन शिवलिंगे आहेत. याच ठिकाणी एक छोटे छिद्र असून त्यातून पूर्वी भंडाऱ्याची उधळण होत असे, परंतु कालांतराने ते बुजले गेले आणि त्यातून भंडारा येणे बंद झाल्याचे ग्रामस्थ सांगतात.
तर आजपुरतं एवढंच. व्हिडिओ मी संपवतो आहे. जाता जाता एवढंच सांगतो की व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन येईलच मी पुन्हा एकदा. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.